उमरेड विधानसभा क्षेत्रातील राजोला जिल्हा परिषद सर्कलमध्ये भाजपा महायुतीचे उमेदवार सुधीर पारवे यांच्या प्रचार दौऱ्याला शनिवारी जोरदार प्रतिसाद मिळाला. पारवे यांनी विविध गावांमध्ये मतदारांशी संवाद साधत उमरेड विधानसभेच्या विकासाचा आराखडा सादर केला आणि कमळ चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन केले. त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे महिला, तरुण, शेतकरी, विद्यार्थी अशा सर्व स्तरांवरून मोठा पाठिंबा मिळत आहे. स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पारवे यांचे ठिकठिकाणी जल्लोषपूर्ण स्वागत करण्यात आले. जनतेने त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रे जी. चव बनवितो एकच नंबर, मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रे जी, गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.